राधानगरी तालुक्यातील पाचही जिल्हा परिषद मतदारसंघात काटेकी टक्कर. राधानगरी तालुक्यात जिल्हा परिषद निवडणूक पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडी, बैठकांना वेग. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठ्या असणाऱ्या राधानगरी तालुक्यातील पाचही जिल्हा परिषद मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आला असून मातब्बर नेते मंडळींनी मतदारसंघात लक्ष घातल्याने या निवडणुकीत पाचही जिल्हा परिषद मतदारसंघात काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. तालुक्यातील राधानगरी व राशिवडे बुद्रुक सर्वसाधारण खुला असल्याने येथे नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. कसबा तारळे, सरवडे मतदारसंघ महिलांसाठी खुला असल्याने नेते मंडळींनी आपली मुलगी, पत्नी यांना रिंगणात उतरवण्याची दाट शक्यता आहे. तर कसबा वाळवेमध्ये पारंपरिक लढत होण्याची शक्यता आहे. राधानगरी मतदारसंघात काँग्रेसकडून गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. ajit pawar गटाकडून बिद्री साखर कारखान्याचे संचालक राजेंद्र भाटळे रिंगणात आहेत. AY Patil गटाचे मोहन पाटील ही इच्छुक आहेत. मंत्री प्रकाश आबिटकर गटाचे दीपक शेट्टी हे शिंदे सेनेतून तर भाजपकडून ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष संभाजी आरडे यांनी तयारी सुरू केली आहे. असे असले तरीही राधानगरी मतदारसंघात ajit pawar गट, शिंदे सेना आणि भाजप यांची आघाडी होणार असल्याची चर्चा रंगली आहे. मात्र AY Patil यांची भूमिका अद्याप गुलदस्त्यात आहे. राशिवडे मतदारसंघात बहुरंगी लढतीचे चित्र आहे. काँग्रेसकडून मोहन धुंद्रे, राष्ट्रवादी ajit pawar यांच्याकडून AY Patil गटाचे माजी सरपंच सागर धुंद्रे तर KP Patil गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य विनय पाटील यांनी लढण्याची तयारी केली आहे. तर भाजपकडून माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र काणकेकर, शिंदे सेनेतून आबिटकर गटाचे अशोक पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. सरवडे मतदारसंघात या निवडणुकीत राजकीय घडामोडी वेगळ्या वळणावर आहेत. नुकतेच गोकुळ दूध संघाचे संचालक RK More यांचे निधन झाले. त्यामुळे राजकीय हेवेदावे संघर्ष बाजूला ठेवत AY Patil व स्वर्गीय विजयसिंह मोरे यांचे दोन्ही मोठे गट एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर त्यांच्या विरोधात पालकमंत्री प्रकाश आबिटकर, विठ्ठलराव खोराटे गट अशी लढत होणार आहे. माजी आमदार KP Patil गट काय भूमिका घेतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तारळे मतदारसंघात महिला आरक्षण पडल्याने ajit pawar गटातून गोकुळ संचालक अरुण डोंगळे यांनी आपली मुलगी अमृता डोंगळे यांना मैदानात उतरवले आहे. भोगावतीचे माजी चेअरमन धैर्यशील पाटील यांच्या पत्नी रुपाली पाटील, भाग्यश्री धीरज डोंगळे, AY Patil समर्थक दीपाली दिलीप पाटील कांबळवाडी, तर काँग्रेसकडून वर्षा आकाश भांदिगरे, कसबा तारळे येथील विमल रवींद्र पाटील, तर भाजपमधून ऋतुजा रवीश पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. आबिटकर गटातून गुडाळच्या संयोगिता संग्राम पाटील इच्छुक आहेत. वाळवे मतदारसंघात पारंपरिक लढतीची चिन्हे आहेत. या मतदारसंघातून ajit pawar गटाकडून बिद्री साखर कारखान्याचे संचालक उमेश भोईटे, सचिन पाटील इच्छुक आहेत. तर काँग्रेसकडून ठिपकुर्ली गावचे सुनील हिंदूराव चौगले इच्छुक आहेत. शिंदे सेनेकडून अरुण जाधव रिंगणात उतरणार आहेत. राधानगरी तालुक्यातील 5 जिल्हा परिषद मतदारसंघात मतदारांची संख्या व मतदान केंद्र किती याची माहिती पुढील प्रमाणे.
राशिवडे बुद्रुक मतदारसंघात 32,822 मतदार व 48 मतदान केंद्र. कसबा तारळे मतदारसंघात 34,881 मतदार व 41 मतदान केंद्र. कसबा वाळवे मतदारसंघात 36,077 मतदार व 39 मतदान केंद्र. तर सरवडे मतदारसंघात 35,094 मतदार व 46 मतदान केंद्र. राधानगरी मतदारसंघात 35,485 मतदार व 49 मतदान केंद्र. त्याचबरोबर तालुक्यामध्ये धामोड, राशिवडे बुद्रुक, कौलव, कसबा तारळे, तुरंबे, कसबा वाळवे, सरवडे, सोळांकूर, राधानगरी आणि फेजिवडे या 10 निर्वाचक गणांचा समावेश असून आगामी निवडणुकांसाठी प्रशासनाने सर्व तयारीला सुरुवात केली आहे. मतदार यादीतील अंतिम दुरुस्ती तसेच मतदान केंद्रांची पडताळणी सध्या युद्ध पातळीवर सुरू असून निवडणूक प्रक्रियेची तयारी सुरू असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक अधिकारी अनिता देशमुख व सतीश ढेंगे यांनी दिली आहे. अशाच राजकीय घडामोडींसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. शाहू न्यूजसाठी मी विशेष प्रतिनिधी निलोप्रभा जाधव, राधानगरी.